Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
समीर गायकवाड यांच्या लेखनात प्रामाणिक व सच्चेपणाचा स्वर, कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांनी मत व्यक्त केले. लेखक समीर गायकवाड यांच्या खुलूसमधल्या काळोखा जगात जगणाऱ्या स्त्रियाचा सच्चेपणा सतत जाणवत राहतं. त्यांच्या वाट्याला येणारं बकाल नरक, यातनांनी भरलेलं नकोसं जग वाचकासमोर अत्यंत प्रामाणिकपणे लेखक समीर गायकवाड यांनी आणलं आहे. त्यामुळे त्यांच्या लेखनात प्रामाणिक व सच्चेपणाचा स्वर आढळतो. तर झांबळमध्ये ग्रामीण जीवनाच्या विविध पैलूवर, माणसावर, त्यांच्या जगण्याच्या धरणावर, वृत्ती प्रवृत्तीवर प्रकाश टाकला आहे, असे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र साहित्य परिषद धुळे सोलापूर शाखेच्या वतीने लेखक समीर गायकवाड यांनी लिहिलेल्या झांबळ आणि खुलूस या दोन्ही पुस्तकाचे प्रकाशन कुलगुरू डॉक्टर कामत यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूरच्या निवासी उपजिल्हाधिकारी क्षमा पवार होत्या. प्रारंभी दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहकुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, मराठी साहित्य परिषद धुळे सोलापूरचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, कार्याध्यक्ष सायली जोशी, लेखक समीर गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोंडीचे उपसरपंच किसन भोसले, पोलीस पाटील मधुकर शिंदे, रहिवासी शिवाजी निळ, सोमनाथ राऊत, भरतनाना पाटील, मनोज निंबाळकर आणि एस टी कामगार सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब गोरे यांचा मराठी साहित्य परिषद धुळे सोलापूर शाखेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्यकारिणीचे सदस्य संतोष पवार यांनी केले, तर आभार कार्यवाहक रामचंद्र धर्मसाले यांनी मानले. या कार्यक्रमाला प्रमुख कार्यवाह गिरीश दुनाखे, उपाध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी, कोषाध्यक्ष आनंद देशपांडे, कार्यकारिणी सदस्य प्रशांत जोशी, सचिन चौधरी, स्वानंद देशपांडे, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना राचरला, यशवंत बिराजदार, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, डॉक्टर शिवाजीराव देशमुख, डॉक्टर सुहास पुजारी, अरविंद जोशी, मारुती कटकधोंड, राजेंद्र भोसले, फैयाज शेख, सुनील मगर यांच्यासह रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.